नमस्कार, आपण पाहताय Vishwa News Marathi. या बातमीचे प्रायोजक आहेत तेजस्वी सोलार एंटरप्राइजेस akkalkot.
नमस्कार, मी आहे मारुती बावडे. आपण पाहताय Vishwa News Marathi. संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत. बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव इथल्या हुरडा पार्टीच्या संदर्भातली. आपल्याला माहिती आहे, मागच्या दोन दिवसांपासून देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री sushilkumar shinde तसंच आमदार praniti shinde यांच्यासह माजी गृहराज्यमंत्री sidharam mhetre, अशफाकभाई बळोरगी यांच्यासह अन्य मान्यवरांनी अक्कलकोट तालुक्यात आता दौरे सुरू केलेले आहेत. आणि याच पार्श्वभूमीवरती आज चपळगाव इथं हुरडा पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानिमित्तानं काँग्रेसच्या विविध पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. त्यावेळची दृश्य आपण बघतोय. काल बोरोटी बुद्रुक इथं हुरडा पार्टीच्या निमित्तानं शिंदे यांनी संवाद साधलेला होता. यावेळी बोलताना शिंदे असं म्हणाले की केंद्रातील भारतीय जनता पक्षाचं सरकार हे फसवं आहे. देशात दोन लाख लोकांना रोजगार देतो म्हणणारे लोक किती लोकांना रोजगार दिले? पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या बँक खात्यात जमा करणारे लोक किती पैसे जमा केले याचा जाब विचारण्याची हीच वेळ आहे, असं देखील ते यावेळी म्हणाले. यावेळी व्यासपीठावरती काँग्रेसचे नेते सुरेश हसापुरे, माजी सभापती प्रथमेश म्हेत्रे, सरपंच वर्षा भंडारकवटे, सिद्धाराम भंडारकवटे, कुरनूरचे सरपंच व्यंकट मोरे, सिद्धार्थ गायकवाड, बाळासाहेब मोरे, विश्वनाथ भरमशेट्टी, अशफाक आगसापुरे, पांडुरंग चव्हाण, लाला राठोड, अरुण जाधव, अंबणप्पा भंगे यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी चेन्नई सुरत ग्रीनफील्ड संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी देखील शिंदे यांना निवेदन दिलं. या कार्यकर्ता संवाद मेळाव्याच्या निमित्तानं माजी केंद्रीय गृहमंत्री sushilkumar shinde यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. या दरम्यान त्यांनी केंद्र सरकारवरती कडाडून अशी टीका केली. यावेळी बोलताना नेमकं काय म्हणतायत ते बघूयात आपण.
पूर्तता करायची आहे. लोक सारखं काम घेऊन येतात, तुम्ही काम सांगण्याचा प्रयत्न करता आणि म्हणून आम्हाला पुढच्या पाच वर्षामध्ये या ठिकाणी काम करणारी व्यक्ती पाहिजे, ज्यांनी दैनंदिन लोकांची सेवा केली, अशा कार्यकर्त्यांना निवडून देणं आपलं काम आहे. आणि म्हणून उद्या येणाऱ्या निवडणुकामध्ये असेंब्ली असेल, पार्लमेंट असेल, जागरूकपणानं तुम्ही हे काम केलं पाहिजे. धर्माच्या नावावर कोणी जर मतं मागत आहे पाहिजे तर त्यांना सांगा की तुम्ही तुमचा धर्म तुमच्या घरात ठेवा, पण सार्वजनिक जीवनामध्ये या धर्माला घेऊन येऊ नका आणि आम्हाला जातीय जातीय अशा प्रकारची बंधनं घालू नका म्हणून त्यांना विनंती केली.
ते बोल आणि खोटं बोलून बोलून नुसतं डिजिटल लावायचं, व्हॉट्सअपवर ठेवायचं, असं नाही करणार. उद्या येणार आहेत त्यांनी, उद्या त्यांचा कार्यक्रम आहे. उद्या संध्याकाळी त्यांचे मोदी साहेब गेल्यानंतर इथं आपल्या अक्कलकोटला कार्यक्रम आहे त्यांचे. त्यांनी सांगणार पाणी आम्ही आणलं, आम्ही हे केलं. तुम्हाला तरी माहित आहे की नाही, पाण्याचे आम्ही बावीस वर्ष तेवीस वर्ष झालं आपण प्रयत्न करतो आणि आदरणीय शिंदे साहेबांनी त्याला भरपूर मदत केली, निधी दिली, म्हणून ते काम पुढे प्रकट. त्यांना वीस पंचवीस हजार सुद्धा इन्कम मिळत होतं. आज नुसतं कांद्याचे इन्कम काढतात तीन एकरामध्ये पलीकडच्या शेतामध्ये, बरोबर काढता की नाही? मग ते जाणीव आहे का आपल्याला? असले हजारो शेतकऱ्यांना मदत झाली. तुम्ही म्हणता भाषणात सांगता शिंदे साहेबांमुळे एवढं झालं, एवढे जमीन वाचलं, पूर्ण झालं, कोण दोन तीनशे टन झालं, हजार टन झालं, रस्ता झाला, घरकुल मिळाले, पुनर्वसनाचे पैसे मिळाले, जमीन वाचवली, ज्यांची जमीन गेली त्याला पैसे मिळाले अगोदर. एवढं सगळं झालं असताना मग मतदान काय होत नाही? आमचे तालुक्यातले नेते म्हणायचे मला, सिद्धाराम तू जेवढं जास्त मत काम करशील तेवढं मतदान कमी. या रस्त्याने ಗೊತ್ತದ. हा, या हेच ಕೆಲಸ आणि मता कमा, ते बरोबर आहे की त्याचं काय चूक आहे?
अक्कलकोट तालुका म्हटलं की म्हेत्रे साहेबांचंच नाव अजूनही डोळ्यासमोर येतं आणि जसं सोलापूर म्हटलं की शिंदे साहेबांचंच येतं, तसं अक्कलकोट म्हटलं की म्हेत्रे साहेबांचंच येतं. मध्यंतरीच्या काळात दहा वर्ष पंधरा वर्ष काही झालं तरी एकदा चूक होते, दुसऱ्यांदा पण होऊ शकते, पण तिसऱ्यांदा ती चूक आपल्यालाच सुधारावी लागते. आणि मी एवढीच आशा बाळगते की ह्या वर्षी दोन महत्त्वाच्या निवडणुका आहेत. हे वर्ष आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं असणार आहे. आज आम्ही इथे प्रचारासाठी आलो नाही, तो गैरसमज मनात ठेवू नका. आज आम्ही इथे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना भेटायला आले, म्हणून हा कार्यक्रम आपण निवडला.
ताज्या बातम्यांसाठी आमच्या विश्व न्यूज मराठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि W W dot Vishwa news Marathi dot com या संकेतस्थळालाही अवश्य भेट द्या. तसेच आमच्या सोशल मीडियावरील प्लॅटफॉर्म ही अवश्य फॉलो करा.